नमस्कार मंडळी, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी माधवी चव्हाण तुमचं स्वागत करत आहे आपलं मराठी यूट्यूब चॅनल ब्लॉगर्स माधवीमध्ये. तर आज आपण जाणार आहोत दादर वेस्टला कबूतरखान्याच्या जवळ, जिथे अ, कांबळी काकांचा कोल्हापुरी चपलेचा हा स्टॉल आहे. आपण या स्टॉलला आज व्हिजिट करणार आहोत. तर व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. स्टॉलवर कोणकोणत्या कोल्हापुरीच्या रेंज आहेत आणि कोणत्या कोणत्या कोल्हापुरीचे पॅटर्न आहेत. तर अ, काका नमस्ते. तर आ, तुम्हा आपण अ, आपल्या पब्लिकला सांगा तुम्ही की आपल्याकडे कोणकोणते कोल्हापुरीचे पॅटर्न आहेत आणि काय रेंज कितीपासून स्टार्ट होते आहे. तर अ, ही असे म्हणजे कोल्हापुरीमध्ये वेगवेगळे पॅटर्न असतात ना?
हे कोल्हापुरीमध्ये वेगवेगळे प्रकार असतात.
हां.
शाहू, अ, सेनापती कोल्हापुरी, साधी कोल्हापुरी, क- कुरुंदवाड कोल्हापुरी, असे वेगवेगळे सँडेल बूट, बंटू, सा मोजडी, आणखी गांधी, अ, शाहू चप्पल, असे वेगवेगळे प्रकार असल्यामुळं की त्यांचे रेट वेगवेगळे आहेत.
अच्छा. अच्छा. तर आप- आपण आता एक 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 तुमच्याकडे असतील त्या जे अवेलेबल आहेत ते तुम्ही मला सांगा.
तर ते हां, ही आवाजवाली चप्पल सेनापती,
अच्छा, ही सेनापती.
आवाजवाली. ही शाहू चप्पल आवाजवाली,
हिची काय रेंज आहे?
याचे पंधराशे,
ओके. ही
हिचे अठराशे.
मंडळी, ही शाहू चप्पल आहे, हिची अठराशे रुपये रेंज आहे. आणि ही जी आपण पाहिली ही सेनापती चप्पल आहे, हिची पंधराशे रुपये रेंज आहे.
आवाजवाले आवाजवाले.
आ, तिचे म्हणजे चालताना आवाज येतो ना?
हां हां हां.
अच्छा. आणि ही ही कोणता पॅटर्न आहे हा?
ही सेनापती आहेत त्या जाड जाडमध्ये ते
अच्छा, ह्यांची काय रेंज आहे?
याचे रेंज अठराशे रुपये.
ओके. अजून कोणते पॅटर्न आहेत म्हणजे को
ही गांधी आहे, गांधी कोल्हापुरी, सेनापती कोल्हापुरी, असे वेगवेगळे प्रकार आहेत.
अच्छा. मग आपल्याकडे साध्या कोल्हापुरीची रेंज कितीपासून स्टार्ट होते?
साध्या पण कोल्हापुरी आहेत. चारशे, साडेचारशे,
मंडळी, आपल्याकडे तुम्ही पाहू शकता ह्या साध्या कोल्हापुरी आहेत, ह्या डेली वे यूजला, ज्याची रेंज तुम्ही पाहू शकता चारशे साडेचारशे पासून स्टार्ट होते. आणि काकांकडे लेदरचे शूज पण आहेत. काका, शूजची काय प्राइस आहे?
सहाशे, साडेसहाशे,
अं, ही सहाशेचे रेंजपासून स्टार्ट आहेत आपल्याकडे शूज, तुम्ही बघू शकता काकांकडे. आणि काकांकडे वेगवेगळ्या व्हरायटीचे kolahapuri chappal आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न आहेत. जसे बघाल तर तुम्ही मोजडी देखील आहे. काका, या मोजडी काय किती रेंजला आहेत?
सातशे, साडेसातशे, पाचशे, घेईल तसे आहे.
हा, लग्न सराई सुद्धा चालू आहे आणि नवरदेवासाठी जर मोजडी वगैरे तुम्ही बघत असाल तर काकांकडे नक्कीच या. काकांकडे खूप छान छान मोजडी आहेत, तुम्ही पाहू शकता. या व्हाईटवाल्या मोजडी पण आहेत. याची काय प्राइस आहे काका?
चारशे पंचवीस.
चारशे पंचवीस. आणि आपल्या काकांकडे लेडीजसाठी पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
इकडं आहे लेडीज.
हे लेडीज
का लेडीजसाठी पण खूप साऱ्या व्हरायटी आहेत, जे आपण नऊवारी साड्या नेसल्यावर आपल्याला कोल्हापुरी ही लागते. तर काकांना विचारूया काय का लेडीजची रेंज काय पासून स्टार्ट होते? काका
साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे घेईल तशा.
साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे, जशी जशी क्वालिटी आहे तसे तसे प्राईस आहेत मंडळी. काका ह्यांना काय बोलतात?
हा कोल्हापुरी,
ही पण कोल्हापुरीच आहे का?
सर्व कोल्हापुरी, पंचिंग कोल्हापुरी.
याला मंडळी यांना पंचिंग कोल्हापुरी बोलतात, पण ही खूप छान अशी वाटते डिझाईन. तुम्ही पाहू शकता वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत ही कोल्हापुरी चप्पल्स. इथे खूप छान अशा मोजड्या देखील आहे लेडीजसाठी. काका लेडीजच्या मोजड्यांची काय प्राइस आहे?
चारशे, सव्वा चार.
याच्यामध्ये पण काही प्रकार आहेत का? कोणकोणते प्रकार आहेत? मंडळी लेडीजचे प्रकार तुम्ही पाहू शकता, हे वेगवेगळ्या प्रकारच्या लेडीजच्या मोजडी आहेत, जशा की सिल्वर, गोल्ड ज्या टाईपमध्ये तुम्ही पाहू शकता. म्हणजे वेगवेगळे असे चमड्याचे चप्पल्स देखील आहेत, वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये आहेत, सँडल देखील आहेत.
सँडल आहे, बूट आहे.
लहान मुलांच्या पण मोजडी आहेत का?
लहान मुलांच्या पण मोजडे आहेत, कोल्हापुरी पण आहेत.
जर लहान मुलांच्या जरा दाखवा ना.
लहान मुलांच्या
मंडळी पाहू शकता हे खूप छान असे पॅटर्न आहेत काकांकडे शूजचे देखील.
लहान मुलां
ते ह्या लहान मुलांच्या कोल्हापुरी चप्पल्स आहेत, खूप छान आहेत तशा. काका याची काय रेंज आहे?
म्हणजे अडीचशे, साडेतीनशे.
अडीचशे पासून स्टार्ट आहेत लहान मुलांची चप्पल्स. तर काका आपल्याकडे कस्टमरनी जर आपले चप्पल्स घेतल्या तर त्यांना काय सर्व्हिस प्रोव्हाइड करता तुम्ही?
काही झालं बाय चान्स तर एक दोन वेळा त्यांना फ्री सर्व्हिसिंग देतो मी गिरायकांना.
अच्छा, जर आपल्याकडे मंडळी तुम्ही काकांकडून चप्पल घेऊन जाताय तर काकांकडे तुम्हाला एक दोन वेळा सर्व्हिस ही फ्रीमध्ये भेटणार आहे.
हां.
ही खूप छान व्हरायटी देखील आहेत आणि खूप छान चपला देखील आहेत काकांकडे. तर काकांच्या स्टॉलला तुम्ही नक्कीच व्हिजिट करा. काकांचा ॲड्रेस मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगते. हे गोल देव जो गोल देऊळ आहे आणि इकडे बाजूलाच आपली डिसिल्वा हायस्कूल आहे. तसेच तुम्ही पाहू शकता इकडे एकशे बहात्तरचा हा बस स्टॉप आहे आणि काकांचा स्टॉल हा त्याच्या बाजूलाच आहे. काका
बोला.
माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. तर मंडळी ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला पुन्हा एकदा भेटेल अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.